आजतागायत तू अनेक वेगवेगळ्या माणसांचे मुर्गे करत आलेले आहेस.
हो.
तर हे सगळं करत असताना कधी-कधी असेही अनुभव येतात, की समोरनं एखादा माणूस प्रचंड चिडतो.
हो.
आपल्याला शिव्या देऊ लागतो, कारण की आम्ही ते ऐकलेलं आहे आणि मग त्यावेळेस तुम्ही तो बीप जो काही आहे, तो त्यावेळेस ऐकवता.
हो. हो. हो.
पण अशा वेळेस आपला कुठेतरी पारा चढतो आणि आपणही त्याच्याशी भांडू लागतो, असा काही अनुभव आलाय तुला?
नाही, मला माझं असं कधी झालं नाही, कारण का मी जाणीवपूर्वकच करत असतो सगळ्या गोष्टी. त्यामुळे उद उलट मी कधी-कधी माणसाला राग जास्त यावा म्हणून, त्याला राग यावा म्हणून अ, काय आता बोला ना वगैरे, काय काय खुळेपणा करता किंवा अशा शिव्या नसलेल्या शिव्या मी त्यांना देत असतो. उल्लू आहात तुम्ही वगैरे अशा शिव्या देत असतो आणि अधिकाधिक तो उचकावा आणि त्यांनी अ, उचकून काहीतरी बोलावं असा तो प्रयत्न असतो.
ओके.
आणि अ, अ, एक तक्रार ना बरेच जण अ, सगळेजण माझ्याकडे करतात ती म्हणजे की मी अजून का समोरच्या माणसाला ताणत नाही? अजून ताणू शकतो मुर्गा आणि अजून त्याला त्या व्यक्तीकडनं रिएक्शन येऊ शकते. पण मला एक अ, बऱ्याचदा मी तो कॉल स्वतः घेतो की आता हा पुरेसा चिडलेला आहे आणि अजून अ, ताणण्यात काही अर्थ नाही. आणि मी लवकरात लवकर त्या माणसाला त्या स्ट्रेसमधनं मोकळा करायचा प्रयत्न करतो. अ, थोडीफार मजा आली की मग मी ते रिव्हील करून टाकतो की जास्त एखाद्याला प्रेशर नको, कोणाचं बीपी वाढायला नको. आणि हेही मी चेक करतो बरं का, की कोणाला काही मेडिकल कंडिशन वगैरे नाहीये ना, असंही चेक करतो. जनरली तरुण अ, लोकांचाच मुर्गा करायचा प्रयत्न करतो.
तेही गरजेचं असतं.
सो that अ, काही यातनं अडचणी निर्माण होऊ नयेत.
होऊ नये.
हां.